Mumbai मधले सगळेच गुजराती मारवाडी Raj Thackeray आंची सत्ता आली म्हणून काही दुसऱ्या दिवशी फेकून टाकणार आहे का? आणि ते गेले तर निश्चित Mumbai चालणार नाही.
काल Mumbai मध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा मेळावा पार पडला आणि मग त्याच्यानंतर BJPचे नेते असतील किंवा अजित पवार यांचे नेते असतील किंवा मग आपले eknath shinde यांचे नेते असतील, प्रत्येक जण बोलायला लागली. काय बोलले तर बाबा ह्या 1.5 महिन्यानंतर आज राजसाहेबांना आठवण आली, Raj Thackeray आंना आठवण आली की ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या. राजसाहेबांनी काही गोष्टी सांगितल्या होत्या, ते त्यांना कुठेतरी खटल्या आणि मग त्याच्यानंतर राजसाहेबांवर उलटा टीका करायला लागला की तुमचा मुलगा निवडून आला त्याच्या आधी हे मिटकरी बोलले, तुमचा मुलगा जिकडे निवडून आला त्याच्यावर तुम्ही आधी बोला. पण याच्या उलट काँग्रेसचे काही नेते असतील, शिवसेनेचे जे पदाधिकारी काही असतील, ते लोक बोलले की जे बोलले ते बरोबर बोलले आणि जे सत्य आहे ते बोलले. काल मध्ये भाषणात असंही राजसाहेब बोलले होते की शिवसेनेने एक वेळ होता तेव्हा मुस्लिम लीग बरोबर युती देखील केली होती आणि एक सोबत लढले देखील होते. ती कारण वेळ होती तशी परिस्थिती होती आणि त्यामुळे जशी जशी परिस्थिती असेल तसं तसं राजकारण करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टी राजसाहेबांनी काल सांगितल्या. आता ह्या गोष्टीवरून लोक परत एकदा विचार करायला लागले की मग शिवसेनेने जी आता काँग्रेसबरोबर युती केली ही परिस्थिती समजून युती केली का? महाराष्ट्रातल्या जनतेला हे काहीतरी नवीन होतं का? तर मित्रांनो, प्रत्येकाचा राजसाहेबांनी सांगितलं जो परिस्थितीचा भाग असतो तसं युती होते, तशी आघाडी होते आणि ह्या सगळ्या गोष्टींवर राजसाहेबांनी काल प्रखरपणे प्रत्येक भूमिका मांडल्या आणि त्यांच्यावर जे आरोप लागले, भूमिका बदलणारा नेता किंवा पक्षाची भूमिका नसणारा असा नेता, आणि मग त्याच्यानंतर ईडीची जी चौकशी लागली आणि ईडीची चौकशी का लागली आणि चौकशी लागल्याच्या नंतर मग ते BJPच्या बाजूने कसे बोलायला लागले वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचं स्पष्टीकरण राजसाहेबांनी दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ देखील घेतली त्यांनी आणि हे शपथ घेऊनच राजसाहेबांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता त्या गोष्टी खऱ्या की खोट्या आहे आपापला पॉईंट ऑफ व्ह्यू समजणं. आता ह्या गोष्टीवर मला पुढे तुम्हाला हे सांगायचं मित्रांनो, एक मुलगा आहे Marathi Manus Pradip म्हणून, काही गोष्टी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कालच्या या जाहीर सभेच्या चांगल्या गोष्टी सांगितल्या, त्याचं मी स्वागत करतो. पण काही गोष्टी ज्या आहेत ना त्यांनी ज्या बोलल्या त्या मला असं वाटतं ते चुकीच्या आहेत. राजसाहेबांनी काल भाषण केल्यानंतर मला काय वाटलं त्या गोष्टीचा एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्यानंतर तुम्ही काल जर का माझा व्हिडिओ पाहिला नसेल कालचा तर नक्की पहा, मी तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर मित्रांनो, त्या व्हिडिओ खाली मला एक कमेंट आली की मराठी माणूस प्रदीप म्हणून एक मुलगा आहे आणि तो मुलगा काही गोष्टी बोलल्या ज्या महाराष्ट्र सैनिकांना खटकल्या आणि त्याच्यानंतर मराठी माणूस प्रदीप याचा व्हिडिओ पाहिला मी कालचा, जो राजसाहेबांच्या संबंधित त्यांनी कार्यकर्त्यांसंबंधित व्हिडिओ बनवला होता की राजसाहेबांचं कुठे चुकतंय किंवा काय गोष्टी. हा मुलगा असा आहे की EVM चा घोटाळा झाला नाही याच्याबद्दल ठामरित्या तो सांगतो, कारण आजपर्यंत वाचायला त्या गोष्टीबद्दल बोलायचं नाहीये, EVMचा झोल कदाचित नसेल. पण मित्रांनो, काही गोष्टी ज्या आहेत ना त्यांनी काल बोलल्या, त्याचं मला कुठेतरी वाटलं की त्या चुकीच्या आहेत, त्या बोलल्या पाहिजे आणि त्या कुठल्या गोष्टी आहेत त्या मला तुम्हाला सांगायचं. मनसेची कमकुवत बाजू आहे ती त्यांनी सांगितली की राजसाहेब जे आहेत ते प्रत्येक आजूबाजूचे जे कोणीही येतं आणि राजसाहेबांना सल्ले देतात आणि राजसाहेब त्याचं ऐकतात. मला असं वाटतं राजसाहेब हे जे व्यक्तिमत्व असे आहेत जे प्रत्येक जण सल्ले देतात म्हणून त्यांचं ऐकतील असं हे करून ते लोक कुठलंच पाऊल घेत नाही. म्हणजे एकला चलोचा नारा आजपर्यंत राजसाहेबांनी कोणीतरी सल्ले दिले म्हणून आजपर्यंत एकला चलो हा नारा राजसाहेबांनी घेतला, हे साफ चुकीचे आहे. राजसाहेब हे असे नेते आहेत की ह्याने सांगितलं म्हणून मी करणार असे नेते राजसाहेब नाहीच आहेत. मला असं वाटतं तो मुद्दा जो त्यांनी सांगितला तो चुकीचा वाटला मला. आणि त्याच्यानंतर काही पुढे गोष्ट त्यांनी सांगितली की मराठी माणूस जो आहे तो स्वतःच मराठी माणसाचे पाय खेचतो, अशा पद्धतीचं त्याचं विधान होतं. म्हणजे तो आधीपासून तशा पद्धतीचे विधान करत आलेला आहे. का असं त्याला वाटतं मला खरंच काही कल्पना नाही जी. पण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसावर जेव्हा जेव्हा अन्याय होतो तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच येते, हे आपण आजपर्यंत पाहिलंय. जिकडे जिकडे आता आपण पाहतोय परप्रांतीय लोकांकडून जे आपल्यावर अन्याय अत्याचार होत आहे, गळचेपी होते, त्या प्रत्येक प्रकरणामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना येते. तर मला असं वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसांना एकत्र आणण्याचं काम करते आणि तिकडे आपण कुठेतरी आपण मराठी इन्फ्लुएन्सर आहेत, तो एवढा चांगला मराठी इन्फ्लुएन्सर आहे मोठा, मला असं वाटतं त्यांनी स्वतःच्या नावामध्ये Marathi Manus Pradip असं लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली आता लोक कमेंट करतायत की हा गुजराती माणूस प्रदीप आहे. तुम्ही जर का व्हिडिओची कमेंट्स पाहिली त्याची तर प्रत्येक जण त्याला गुजराती माणूस प्रदीप असं बोलतात. मध्यंतरी एका मुलाने, काय मला त्याचं नाव नाही माहिती, पण त्याच्यावर एवढ्या खालच्या पातळीची टीका केली होती. मला त्या गोष्टी बोलायच्या नाही, बऱ्याच जणांनी काही व्हिडिओ बघितला असेल तर त्यांना त्या गोष्टी माहीत असेल. मला त्याच्या विरोधात काय बोलायचं नाही, कारण आधी एकदा दोनदा माझं त्याचं झालं होतं आणि त्याच्यामुळे मी त्या सगळ्या गोष्टी आम्ही निस्तारल्या, कारण तो साईबाबांच्या विरोधात बोलत होता किंवा मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेबांच्या विरोधात प्रत्येक वेळेला बोलत गेला. आत्ता आता मी त्याचे काही कमेंट्स वाचतो तर त्याचे महाराष्ट्र सैनिकांचे कमेंट्स आहेत की आमच्या जीवावर तू मोठा झालास, आमच्या जीवावर तुला सबस्क्रायबर मिळाले आणि आता तू राजसाहेबांवरच असं बोलतो. आणि बरेच जण त्याला बोलतात की आम्ही तुला अनसबस्क्राईब करूया, सगळ्या गोष्टी. पण राजसाहेबांवर आजपर्यंत त्यांनी व्हिडिओज बनवून जसं तो फेमस झाला असं काही लोकांचं मत आहे. मला असं वाटतं काही कुठल्या महाराष्ट्र सैनिकामुळे किंवा मग आपल्या कुठल्या कार्यकर्त्यामुळे तो फेमस झाला आहे अशातला भाग नाही आहे, पण काही लोक कमेंट तशी करतायत. पण ती कमेंट तशी करत असताना काही महाराष्ट्र सैनिक नाराज होत आहेत त्याच्यावर आणि मग भरपूर काय काय बोलतात. त्यातल्या त्यात मी देखील तो व्हिडिओ पाहिला तर त्यांनी एक मध्ये स्टेटमेंट केलं की उद्या राजसाहेबांची जर का सत्ता आली आणि त्या उद्या राजसाहेबांच्या सत्ता आल्याच्या नंतर राजसाहेब काय करणार आहे, गुजराती मारवाडी लोकांना काय बाहेर फेकणार आहे का महाराष्ट्राच्या? तर मला ह्याच मुद्द्यावर बोलायचं आहे, राजसाहेब या गुजराती मारवाड्यांना बाहेर का फेकतील? कारण राजसाहेब हे व्यापक हिंदुत्वाची भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करतात आणि त्याच्यासाठी राजसाहेबांनी कधीच असं बोललं नाही की माझा परप्रांतीय विरुद्ध द्वेष आहे. परप्रांतीय विरुद्ध द्वेष कुठल्या परप्रांतीय विरुद्ध आहे? जे आत्ता येत आहेत परप्रांतीय हे महाराष्ट्रामध्ये, जे आत्ता महाराष्ट्रात येतात आणि जे आत्ता महाराष्ट्रामध्ये आधीच वॅकन्सीच नाही, जागा नाही, जॉब नाही आणि तिकडे येऊन हे लोक कमी पैशामध्ये काम करतायत आणि त्याच्यामुळे मग मराठी लोकांना काम करता येत नाही. आणि मग काही लोक बोलतात की मराठी माणूस हे काम करू शकत नाही, ते काम करू शकत नाही, त्याच्यामुळे मग मराठी माणसालाच माज आहे आणि मग हे बाकीचे येतात आणि ते काम करतात, मग त्यांना ती कामं मिळतात. मला असं वाटतं महाराष्ट्रात माज असला पाहिजे, शिस्त असली पाहिजे. कारण आपण जर का एखाद्या खालच्या पातळीचं काम केलं तर मग त्यांनाही सवय लागते आपल्याला, मग तिथं तशीच कामं देतात. आता ही सवय काय झाली आहे, एखादा 5-6 हजारामध्ये काम करतो ना, मग त्याला 5-6 हजारामध्येच एखादा दुसरा मराठी जरी कोण दिसला ना की त्याला 5-6 हजारामध्ये तू काम करतोयस का, हा तरच काम कर. हे 5-6 हजारची सवय लावणं हे कुठेतरी आहे ना, बोलतात ना वाईट आहे. आणि ते कुठेतरी 5-6 हजारामध्ये काम करणं हे आत्ताच्या काळामध्ये 5-6 हजार म्हणजे काय गोष्ट आहे, 10,000 जास्तीत जास्त बोलतात ना ऑफिस बॉयला किंवा ह्याला पगार असतो आणि त्या पगारामध्ये काय होणार, म्हणजे कमी पैशामध्ये महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी काम करावं असं जर का तुमचा हेतू असेल तर मला असं वाटतं तो साफ चुकीचा आहे. पुढे जसं त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे हे फक्त गुजराती मारवाडीमुळे, बाकी महाराष्ट्रात नाही तर मग काहीच होऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना मला असं वाटतं चुकीच्या. मध्ये ते आपले राज्यपाल होते कोणतरी, ते देखील हेच वाक्य त्यांनी बोलले होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर एवढी भरमसाठ टीका झाली. आणि मग त्यापुढे तो असा बोलला की आपण मराठी माणूस भावनिक होऊन सगळ्या गोष्टींचा विचार करतो आणि मग मराठी माणूस त्याच्यामुळे खाली या सगळ्या गोष्टी.
मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहे ना आपण पेरलेल्या आहेत लोकांच्या डोक्यामध्ये की मराठी माणूस बिझनेस करत नाही, मराठी माणूस एकमेकांचे पाय खेचतो, मराठी माणूस एकत्र नाही, हा जो गैरसमज आहे ना मित्रांनो, मला असं वाटतं या अशा मराठी लोकांनीच पसरलेला गैरसमज आहे. आणि त्याच्या ह्या वक्तव्यामुळे कुठेतरी महाराष्ट्र सैनिकांमध्ये नाराजी झाली आहे. मग त्याच्यानंतर भरपूर जण त्याच्या चॅनलखाली, त्या व्हिडिओखाली कमेंट करतायत आणि हे कमेंट्स करतात ते निगेटिव्ह कमेंट्स आहेत. आणि त्याच्याचमुळे एक कमेंट माझ्या या व्हिडिओवर आली की तो मुलगा असा असा बोलतोय. मी म्हटलं आता काय बोलणार त्याच्यावर, कारण एकदा दोनदा माझं आणि त्याचं झालेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये मला पडायचं देखील नव्हतं. पण आज त्यांनी जो एक शब्द वापरला की महाराष्ट्रामध्ये जर का हे गुजराती मारवाडी नसतील तर मग हे मराठीच नाही, म्हणजे व्यवसाय टिकू शकत नाही, हे जे त्यांनी वक्तव्य केलं मित्रांनो, असं वाटतं हे चुकीचं वक्तव्य आहे. आपण जर का मराठी माणसाला चांगल्या गोष्टी सांगितल्या तर मराठी माणूस कुठेतरी चांगला गोड बोलूनच आपण मराठी माणसाला एकत्र आणू शकतो. नाहीतर मग आपण बोललो हा ह्याचा पाय खेचतोय, हा त्याचा पाय खेचतोय, ह्याची अवकात हीच आहे मराठी माणसाची, मराठी माणूस धंदाच करू शकतो, असं डिमोटिवेट व्हिडिओ जर का बोलाल तर मला असं वाटतं मराठी माणूस कधीच पुढे जाणार नाही. आपण स्वतः मराठी माणूस Pradip असं नाव लिहितोय, मग त्यात आणि तुझ्यात काय फरक? मराठी मग तू पण आहे, मग तूही एकमेकांचे पाय खेचत असशील. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं आपण त्याचा नीट अभ्यास करावा. आपण भावनिक होतोय, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हे बाजूला झाल्या आणि आपण मराठी म्हणून एकत्र कसे येता येईल. आज मला प्रत्येकजण बोलतात तुम्ही दोघं चांगले मराठी यूट्यूबर मध्ये बोलले होते की तुम्ही दोघं भांडू नका, भरपूर असे कमेंट्स आले होते माझ्या व्हिडिओवर. त्याच्यानंतर मी स्वतः माघार घेतली होती, मी त्याची माफी मागितली होती. पण मित्रांनो माफी मागितल्यानंतर त्यांनी माझा व्हिडिओ बनवला आणि या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर मला असं वाटतं की मी त्याच्यावर बोलणारच नव्हतो, पण आता ती काल कमेंट आली आणि त्याच्यानंतर मला ते स्वतः पटलं नाही. एक पर्सनली वैयक्तिक जर विचार केला ना तर मलाच पटलं नाही की तो जे वक्तव्य महत्त्वाचं ते वक्तव्य की उद्या जर का राजसाहेबांची सत्ता आली आणि राजसाहेबांनी सगळ्या परप्रांतांना बाहेर काढलं म्हणजे गुजराती मारवाड्यांना, तर मग ह्या महाराष्ट्रात उद्योगधंदे कसे टिकतील? अरे म्हणजे काय महाराष्ट्रात उद्योगपती नाही आहेत, महाराष्ट्रामध्ये कोण उद्योग करतच नाहीये. आणि हे चुकीचं वक्तव्य खरं त्यांनी आज केलेलं आहे आणि मला असं वाटतं त्यामुळे मराठी माणसाला मोटिवेट केलं पाहिजे, उलट मराठी माणसाला सांगितलं पाहिजे. आपण त्या प्लॅटफॉर्मवर आपले लाखो लोक व्हिडिओज बघतात त्या मुलाचे, मला असं वाटतं त्यांनी मराठी माणसाला नीट समजवलं पाहिजे या गोष्टी, ना की मराठी माणसं एकमेकांचे पाय खेचतो या डिमोटिवेट गोष्टी करून नको सांगू. मला फक्त एवढंच सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. बाकी तो खूप चांगला त्याला नॉलेज आहे, चांगले व्हिडिओज बनवतो, चांगले त्याला लोकही सहकार्य करतात. मीही त्याला बोलतात ना प्रत्येक वेळेला बोलत आलो आजपर्यंत. माझी मध्ये जरी त्याबरोबर भांडणं झाली होती तरी मी भांडणं झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवला होता आणि सांगितलं होतं की तो मुलगा चांगला आहे. मी आजही बोलतो तो मुलगा अभ्यासू आहे, पण मित्रांनो काही त्याची गोष्टी आहेत ना ते डायरेक्ट हृदयाला लागतात. आणि हे जे कार्यकर्ते असतात ना ह्या लोकांना ना एखादी गोष्ट हृदयाला लागली ना तर ती वरही घेऊन जातात आणि ते खालीही पाडू शकतात. त्यामुळे मला असं वाटतं आपण जे बोलतोय ते भावनिक होऊन काहीही बोलू नये यूट्यूबर्सनी, हीच माझी विनंती आहे. आज भरपूर मध्ये एका यूट्यूबरने त्याची पूर्ण खरडपट्टी काढली होती, त्याच्यावर त्यांनी कधीच व्हिडिओ बनवला नाही, कधीच त्याला काय बोलला नाही. पण मित्रांनो मी मध्ये एक फक्त BJPचा आहेस का तू म्हणून एवढं बोललो होतो, त्यांनी माझ्यावर तो व्हिडिओमध्ये माझा फोटो बिटो टाकून सगळ्या गोष्टी केल्या. म्हणजे बोलतात ना की जाऊन द्या ते बोलायचं, राजसाहेबांनी काय सांगितलं त्यांनी केलं तर मग प्रेम आणि आम्ही केलं तर बलात्कार, या अशा सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामुळे मला काय त्याच्यावर व्हिडिओ बनवायचा पण नव्हता. पण मला असं वाटतं आपल्याला जर का काय सल्ले द्यायचे असेल, मी मागेही सांगितलं होतं, आपल्याला जर का राजसाहेबांना काय सल्ले द्यायचे असेल तर शिवतीर्थावर जावा. शिवतीर्थ चालू आहे आणि तुम्ही मोठे इन्फ्लुएन्सर आहात, तुमच्यासाठी शिवतीर्थ नक्कीच राजसाहेब तुम्हाला वेळ देतील. आणि त्यांना सांगा या गोष्टी की तुमच्या शाखाध्यक्ष आहेत त्यांना दाढी मिशा फुटलेल्या नाहीत आणि तुम्ही कुठल्या शाखाध्यक्ष नेमलेत, ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्ही सांगा मला असं वाटतं राजसाहेबांना जाऊन. आणि त्याच्यानंतर राजसाहेब तुम्हाला नक्कीच उत्तर देतील. उगाच ह्या यूट्यूबवर काहीतरी बोलून या सगळ्या गोष्टी उगाच महाराष्ट्र सैनिकांचे माथे भडकून काही होणार नाही. एवढंच मित्रांनो बोलतो. माझा काय हेतू बाकीच्या कोणाचा पाय खेचण्याचा मराठी आहे तो म्हणून त्याचा पाय खेचण्याचा वगैरे असं काही नाही आहे. मी एक छोटा महाराष्ट्र सैनिक आहे जो मनसेच्या मागे खंबीरपणे उभा असतो आणि प्रत्येक वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत बोलत असतो, राजसाहेबांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यातही माझ्यावर भरपूर टीका होते, ह्याने देखील माझ्यावर भरपूर मध्ये टीका केल्या होत्या, पण तरीही मी बोलत राहिलो, मला कोणाचाही काही फरक पडत नाही. पण मित्रांनो जेव्हा जेव्हा मग हा असेल किंवा मग कोणी असेल, जो जेव्हा जेव्हा मला समजेल की मराठीबद्दल कोणी असं काही बोललं, मी तिकडे बोलणारच. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.